स्वातंत्र्य दिनानिमित्त राज्यातल्या विविध जिल्ह्यात पालकमंत्र्यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं.
हे राष्ट्रदेवतांचे, हे राष्ट्रप्रेषितांचे, आचंद्र सूर्य नांदो स्वातंत्र्य भारताचे. हे राष्ट्रदेवतांचे, हे राष्ट्रप्रेषितांचे, आचंद्र सूर्य नांदो स्वातंत्र्य भारताचे.
जयोस्तु ते, जयोस्तु ते श्रीमहन्मङ्गले शिवास्पदे शुभदे. स्वतन्त्रते भगवति त्वामहं यशोयुतां वन्दे, यशोयुतां वन्दे. जयोस्तु ते, जयोस्तु ते श्रीमहन्मङ्गले शिवास्पदे शुभदे. स्वतन्त्रते भगवति त्वामहं यशोयुतां वन्दे, यशोयुतां वन्दे.
भाजपच्या महाराष्ट्र प्रदेश कार्यालयात प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते झेंडावंदन करण्यात आलं. यावेळी विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर आणि अन्य भाजपा नेते उपस्थित होते. दादर इथल्या शिवसेना भवनात उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत ध्वजारोहण झालं. यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अन्य नेते उपस्थित होते.